नमस्कार, आम्ही किचन लवर्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपल्या सर्वांची आवडती बासुंदी आपण बनवणार आहोत. तर बासुंदी बनण्यास बनवण्यासाठी आपण पहिला म्हशीचं दूध गरम करून घेऊया. म्हशीचं दूध घ्यायचं कारण असं की ते दूध एकदम घट्ट असतं, त्याला घट्टपणा असतो, त्यासाठी आपण म्हशीचं दूध पहिला गरम करून घेऊया. त्याला मस्त अशी एक उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यासाठी लागणारा खवा बनवून घेऊ. खवा बनवण्यासाठी एक एक चमचा तूप घ्यायचं, साजूक तूप घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्या उकळी आलेलं जे दूध आहे त्याच्यातलंच एक ग्लास दूध काढून त्या तुपामध्ये गरम दूधच टाकायचं, थंड दूध टाकायचं नाही. त्याला चांगलं मिक्स करून घेऊ.
स्टॉप.
आता याच्यामध्ये आपल्याला बाजारामध्ये भेटते ती मिल्क पावडर एक पॅकेट घेतलं तरी बस झालं. आपल्याला थोडासा मावा हवा आहे, जास्त मावा नको आहे. तर त्याला हळूहळू असं त्याच्या गाठी सोडवून घेऊ, कारण त्याच्या गाठी होतात. त्याला स्लो गॅसवरच असं घट्टपणे त्याच्या गाठी आपण सोडवून घेऊ. अशाच प्रकारे आपला खवा तयार झालेला आहे. आता आपण त्याला साईडला काढून घेऊ. गॅस बंद करू आणि त्याला काढून घेऊ साईडला. अशाच प्रकारे आपला खवा बनवून झालेला आहे. चला आपण मस्त आता सुकामेवा भाजून घेऊ, लाल खरपूस असा. त्याच्यासाठी एक चमचा तूप घालू आणि आपण जो आपल्याकडे असलेला सुकामेवा त्याला लाल असा भाजून घेऊ. त्याचा कलर बदलेपर्यंत त्याला असं मस्त भाजून घेऊ. अशाच प्रकारे आपला मस्त असा लालसर सुकामेवा भाजून झालेला आहे. त्याला आपण वेगळ्या ताटमध्ये काढून घेऊ. आणि आता आपण तयारी करू मस्त अशी कॅरेमलची. आपल्याला काहीच बाहेर बाजारात विकत आणायला जायची गरज नाही, आपण इथे घरच्या घरी सर्व गोष्टी बनवणार आहोत. आपला सुकामेवा भाजून घेतलेला आहे. आता त्याच कढईमध्ये आपण एक लिटर म्हशीच्या दुधासाठी आपण एक वाटी साखर घेऊया. तिला अशी खोलसर पसरवून घेऊया, तिला हलवायचं नाही, काही करायचं नाहीये. तिला फक्त अशी पसरट करून स्लो गॅसवर, गॅस फास्ट करू नका, नाहीतर त्याला साखर चिप पूर्ण ते कॅरेमल चिप चिपकून जाईल.
त्याला असं पसरवून खोलगट त्याच्यामध्ये पसरून ठेवा स्लो गॅसवर, त्याच्याने आपल्याला कॅरेमल बनेल. तर आपलं हे कॅरेमल असं बघा मस्त असं तयार झालेलं आहे. त्याच्यात गाठ साखर राहिली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आपण त्याच्यामध्ये गरम दूध टाकणार आहे तर त्याच्याने ते वितळून घेईल आपोआप. आपलं कॅरेमल मस्त असं तयार झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये आपण जे बारीक गॅसवर दूध करून ठेवलं होतं त्याच्यातलंच आपण अर्धा कप दूध त्याच्यात टाकणार आहे, जेणेकरून गरम दूध उकळतच गरम दूध टाका, जेणेकरून ती उकळी येऊन दूध बाहेर येतं. थंड दूध टाकलं तर ते जळून जाणार, त्यामुळे तुम्ही गरम गरमच दूध त्याच्यामध्ये घाला. तर अशाच प्रकारे प्रकारे आपला कॅरेमल तयार झालेला आहे. आपण त्याच्यामध्ये जे गरम गरम दूध टाकलं होतं त्या दोघांचं मिश्रण आता एकत्र करून आपण जो मावा बनवून घेतलेला आहे त्याच्यामध्ये तो मावा घालायचा आहे आणि त्याला गाठी फोडायच्या आहेत, कारण त्याच्याही गाठी बनतात. अशाच प्रकारे आपला मावाही त्याच्यामध्ये टाकून झालेला आहे. आता आपण मावा आणि हे तिन्ही मिश्रण एकत्र करून एकजीव करून घ्यायचं आहे. त्याला त्याला हल हलवतच राहायचं, कारण त्याच्या गाठी तयार होतात. सर्वमध्ये मिल्क मिल्क पावडर आहे आणि साखर आहे, त्यामुळे त्याच्या गाठी होणारच आहेत. त्याला व्यवस्थित पातळ असं गोटून घ्या, मिक्स करून घ्या. तर अशाच प्रकारे आपलं रबडीचं असं दाणेदार मऊ आणि दाणेदार अशी रबडी आपली तयार होणार आहे, कारण ते जे आपण मिश्रण बनवलं होतं ते तयार झालेलं आहे. आता आपण ह्याला गॅस बंद करून घेऊ आणि गॅस बंद करून आपण जे बाजूला स्लो गॅसवर दूध उकळत ठेवत ठेवलं होतं, अशाच प्रकारे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे तिन्ही जे मिश्रण केलेलं आहे आपण तयार, ते आपण गरम दुधामध्ये घालायचं आहे. हळूहळू घालून घेऊ, कारण ते गरम असल्यामुळे एकदम उडतं. आणि या सर्व मिश्रणाला एक जीव असं एकत्र करून कर घ्यायचं आहे. हा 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 झाली आपली अशी दाणेदार बासुंदी तयार. अशाच प्रकारे आपली बासुंदी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण जो सुकामेवा भाजून घेतला होता तुपामध्ये तो घालू आणि त्याला मस्त अशी एक उकळी येऊन देऊ. हा हा काय दिसते भारी दाणेदार प्रकारे आपली दाणेदार अशी मस्त बासुंदी तयार आहे. हा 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 काय मस्त. तर अशाच प्रकारे आपली बासुंदी तयार झालेली आहे. तर आपण टेस्ट करून बघू कशी झालेली आहे. हा स्वदिष्ट मस्त अशी तयार झालेली आहे. तुम्ही पण तुमच्या घरी नक्की करून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कशी झालेली आहे. तर अशाच प्रकार अशा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करून शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.